नमस्कार श्रोते हो, आज रविवार चोवीस डिसेंबर रोजी मार्गशीर्ष शुक्ल त्रयोदशी चंद्राचे वृषभ राशीत भ्रमण तसेच प्रदोष या सर्वांचा प्रत्येक राशीवर परिणाम दिसून येणार आहे. तुमच्या राशीवर याचा काय परिणाम होणार? तुमचा रविवार कसा जाणार? आज तुमची कोणती कामे होणार? व्यवसायात नफा मिळणार का? परदेशात जाण्याचा योग, परीक्षेत यश, नोकरीत बढती असे अनेक प्रश्न असतील. चला तर मग जाणून घेऊयात मेष ते मीन राशीपर्यंत आजचे दैनिक राशी भविष्य. मेष रास एक. आज वैवाहिक जीवनात मतभेद होऊ शकतात, त्यातून मानसिक ताण येईल, पण कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीच्या सहकार्याने हा विषय आजच संपून जाईल. दोन. संततीकडून दायित्वाची पूर्तता होईल, त्यातून तुमचे मन प्रसन्न होईल. परीक्षेत विद्यार्थ्यांनी पूर्ण एकाग्रतेने काम केले तरच यश मिळणार आहे. तीन. सायंकाळी कुटुंबासमवेत काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा कराल. व्यवसायातील प्रगती पाहून प्रसन्न व्हाल. आज चौऱ्याहत्तर टक्के भाग्य तुमच्या बाजूने आहे. आजच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करा. वृषभ रास एक. आजच्या दिवशी तुमचे यश आणि कीर्ती यात वाढ होईल. तुम्ही तुमच्या व्यवसायात नवीन योजना सुरू कराल, ज्यातून तुम्हाला फायदा होईल आणि तुम्ही या कामात व्यग्र राहाल. दोन. कामात गुंतून गेल्याने तुम्ही आज मुलांना वेळ देऊ शकणार नाही, त्यामुळे तुम्ही नाराज व्हाल. परदेशात राहण्यास असणाऱ्या तुमच्या कुटुंबातील सदस्याकडून आनंदाची बातमी येईल, त्यामुळे तुम्ही प्रसन्न व्हाल. तीन. आज तुम्ही मित्रासोबत फिरायला जाल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी भविष्याचा विचार करून गुंतवणूक कराल. आज एकोणसत्तर टक्के भाग्य तुमच्या बाजूने असेल. शिव चालीसा पठण करावे. मिथुन रास एक. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले एखादे काम मार्गी लागेल, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. आज तुम्ही घरातील कामात व्यस्त राहाल, तसेच दैनंदिन कामात काही पैसेही खर्च होतील. दोन. एखादे सरकारी कामही पूर्ण होईल, त्यामुळे मन प्रसन्न राहील आणि तुम्ही आनंदून जाल. याशिवाय तुम्हाला काही संपत्ती प्राप्त होईल. श्रोते हो, पुढे जाण्याआधी जर तुम्ही श्री स्वामींचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस नक्कीच आनंदात जाईल. तीन. भावांसोबत काही वाद सुरू असेल तर शांतता राखणे फायद्याचे होईल, अन्यथा नात्यांत अंतर येऊ शकते. आज भाग्य चौऱ्याहत्तर टक्के तुमच्या बाजूने असेल. गुरुजन किंवा वरिष्ठांचे आशीर्वाद घ्या. कर्क रास एक. आजचा दिवस तुमच्यासाठी मध्यम स्वरूपाचा राहील. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीची प्रकृती अचानक बिघडल्याने तुम्ही चिंतेत असाल, शिवाय पैसाही खर्च होईल.
दोन. जे लोक सामाजिक कार्यात आहेत त्यांना सार्वजनिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. घराची स्वच्छता आणि रंगरंगोटी कराल. तीन. जोडीदारासमवेत काही विषयांवर वाद होऊ शकतो. मुलांना नव्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घ्याल. सायंकाळी कुटुंबातील सदस्याला घरी जेवणासाठी आमंत्रित कराल. आज ब्याण्णव टक्के भाग्य तुमच्या बाजूने आहे. आज भगवान श्रीकृष्णाची पूजा कराल. सिंह रास. एक. राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींसाठी आजचा दिवस महत्वाकांक्षांची पूर्तता करणारा असेल. आजच्या दिवशी उत्पन्नाची काही साधने मिळतील, ज्यातून उत्पन्न दुप्पट होईल आणि आर्थिक स्थिती लाभकारक होईल. दोन. वैवाहिक जीवन सुखी राहील आणि जोडीदारासोबतचे प्रेम दृढ होईल. आज व्यवसायात प्रतिस्पर्धी वाढतील, तसेच मुलांच्या विवाहाबद्दल चांगली बातमी मिळेल. तीन. सायंकाळी धार्मिक कार्यांचे आयोजन होईल. आज सत्त्याण्णव टक्के भाग्य तुमच्या बाजूने आहे. सरस्वती देवीची पूजा करावी. कन्या रास. एक. आजचा दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. आजच्या दिवशी कार्यक्षेत्रात मानसन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. आज तुम्ही वडिलांकडून महत्त्वाचा सल्ला घ्याल. दोन. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन काम सोपवलं जाईल, ज्यामुळे तुम्ही कामात व्यस्त राहाल. कामात व्यस्त असतानाही तुम्ही कुटुंबासाठी वेळ देऊ शकाल, ज्यामुळे कुटुंबातील व्यक्ती आनंदात राहतील. तीन. प्रेमसंबंधात असलेल्या व्यक्तीचे जोडीदारासोबत मतभेद होतील. मतभेद झाली तरी बोलण्यातील गोडवा कमी कमी करू नका. चार. सायंकाळी आजूबाजूला काही भांडणं होतील, त्यापासून दूर राहा. आज पंच्याऐंशी टक्के भाग्य तुमच्या बाजूने आहे. आजच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. तूळ रास. एक. नोकरीच्या शोधात असलेल्या व्यक्तींसाठी आजचा दिवस शुभ राहील. आज काही चांगल्या संधी मिळतील आणि ज्यातून आर्थिक परिस्थिती सुधारण्यात मदत होईल. दोन. प्रेमात असलेल्या व्यक्तींना आज सासरच्या लोकांना भेटण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांनी जो विषय कच्चा आहे त्यात अधिक लक्ष द्यावे. तीन. व्यापाऱ्यांना आज आनंदाची बातमी मिळेल, ज्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. तुम्ही विचारपूर्वक केलेल्या व्यापारातून आज चांगला नफा मिळणार आहे. चार. सायंकाळी कुटुंबियासोबत पिकनिकला जाल. आज बहात्तर टक्के भाग्य तुमच्या बाजूने आहे. आजच्या दिवशी विष्णूची पूजा करा. वृश्चिक रास. एक. आज प्रकृती बिघडेल, त्यामुळे खाण्यापिण्यावर लक्ष द्या. तिखट पदार्थ खाऊ नका, कारण पोटाशी संबंधित तक्रारी सुरू होऊ शकतात. दोन. प्रकृती बिघडल्याने काही व्यावसायिक कामे तुम्ही करू शकणार नाही, पण एखादी महत्त्वाची गोष्ट राहून जाणार नाही याची मात्र काळजी घ्या.
तीन. आज सायंकाळी घरी पाहुणे येतील. आज एकोणऐंशी टक्के भाग्य तुमच्या बाजूने आहे. पिवळ्या वस्तूंचे दान करावे. धनु रास. एक. आजच्या दिवशी वैवाहिक जीवनात काही सकारात्मक बदल होतील, त्यामुळे तुम्ही आनंदात राहाल. प्रेमात असणाऱ्या लोक आपल्या जोडीदाराला बाहेर फिरायला घेऊन जाऊ शकतात आणि काही भेटवस्तू देऊ शकतात. दोन. आज सायंकाळी सासरच्या बाजूने एखादी चांगली बातमी ऐकण्यास मिळेल. जर तुम्ही कोणाला उधार पैसे दिले असतील तर ते आज परत मिळतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. तीन. आज कुटुंबातील सदस्यांच्या महत्वाकांक्षा पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. आज शहात्तर टक्के भाग्य तुमच्या बाजूने आहे. गायत्री चालिसाचे पठण करावे. मकर रास. एक. आज एखाद्या नातेवाईकासोबत पैशांचा व्यवहार करताना सखोल विचार करावा लागणार आहे. उधार घेतलेल्या पैशात भविष्यात अडकू शकता आणि ही उधारी परतफेड करणे कठीण होऊन जाईल. दोन. एखाद्या जवळच्या व्यक्तीबद्दल दुःखद बातमी कानावर पडेल, त्यामुळे अचानक प्रवास करावा लागू शकतो आणि त्यामुळे मानसिक तणाव वाढेल. तीन. आज भावनेच्या भरात कोणतेही वक्तव्य करू नका. तुमचे बोलणे ऐकून एखाद्या नातेवाईकाला वाईट वाटू शकते. आज सायंकाळी नातेवाईकांशी विचारविनिमय करू शकता. आज त्र्याण्णव टक्के भाग्य तुमच्या बाजूने आहे. आज पिंपळाच्या झाडाखाली दूध व पाणी एकत्र करून अर्पण करा. कुंभ रास. एक. आज कौटुंबिक जीवनातील काही बदलासाठी तुम्ही घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घ्या. सरकारी नोकरीत असलेल्यांना आज वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. दोन. आज तुम्ही बुद्धीचा वापर करून शत्रूचा पाडाव कराल. मुलांच्या शिक्षणात येत असलेल्या अडचणींवर मात करण्यासाठी नातेवाईकांची मदत घ्याल. आज सत्याहत्तर टक्के भाग्य तुमच्या बाजूने आहे. आज गायीला हिरवा चारा द्यावा. मीन रास. एक. आज तुमचे नवीन गाडी खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होईल, त्यामुळे मन प्रसन्न होईल. आज आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन नवीन कामाला सुरुवात करा आणि त्यात तुम्हाला यश येईल. दोन. आज प्रकृती बिघडल्याने थोडी अडचण होईल, त्यामुळे आज बाहेरचे खाणेपिणे टाळा. आज सायंकाळी एखादी व्यावसायिक व्यवहार पूर्ण करण्यासाठी मित्रांशी चर्चा कराल. आज शहाऐंशी टक्के भाग्य तुमच्या बाजूने आहे. आजच्या दिवशी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.